ठाणे जिल्ह्यामधील बदलापूर येथे शाळकरी मुलींवर अत्याचाराची घटना घडली आहे. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रातून संतापाची लाट उसळली असून मुलींवर अत्याचार करणाऱ्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी महाविद्यालय व शाळकरी विद्यार्थिनी व महिलांनी रस्त्यावर उतरून संताप व्यक्त केला आहे. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात महाविद्यालयापासून निघालेल्या महाविद्यालयीन विद्यार्थिनींचा जन आक्रोश मोर्चा शहराच्या विविध भागातून फिरून संगमनेर बसस्थानकावर आला असता मुलींवर अत्याचार करणाऱ्याला फाशी देण्यात यावी आणि मुलींना संरक्षण मिळाले पाहिजे, फाशी द्या फाशी द्या, आरोपींना फाशी द्या, मुलगी वाचवा देश वाचवा, फूल नाही चिंगारी है, भारत की नारी है अशा घोषणांनी बसस्थानक परिसर दुमदुमून गेला होता. या मोर्चामध्ये जय हिंद महिला मंचच्या अध्यक्षा दुर्गा तांबे, सुनीता कोडे, अर्चना बालोडे, डॉक्टर दीपाली पानसरे, डॉक्टर श्रद्धा वाणी, सुनीता कांदळकर, शीतल उगल मुगले, सुरभी मोरे, मनीषा शिंदे, नम्रता पवार, अमृता राऊत यांच्यासह महाविद्यालयीन विद्यार्थिनी आणि महिला या मोर्चामध्ये सहभागी झाल्या होत्या. याप्रसंगी जय हिंद महिला मंचच्या अध्यक्षा दुर्गा तांबे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
खरं तर पूर्वीच्या काळापासून समाजामध्ये अतिशय समाजकंटक आणि विकृत जी माणसं आहेत त्यांनी महिलांना नेहमी पारतंत्र्यात नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. पूर्वीच्या काळी तर मुलीला सती जावं लागत होतं, तिला जाळलं जात होतं, जिवंत जाळलं जात होतं. त्यानंतर मुलीच्या जन्मापूर्वी तिच्या हत्या झाल्या, ज्या मुलींचे गर्भपात केले गेले त्यामध्ये अनेक लाखो कोट्यवधी मुलींच्या हत्या झाल्या. आता कशाला काय मुली जन्माला आलेल्या आहेत, त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेनुसार आम्हा महिलांना मुलींना जे सगळे संस्कार दिलेले आहेत आणि जो आम्हाला घटनेमध्ये जो अधिकार दिलेला आहे तो अधिकार हिरावण्याचं काम आता चालू आहे असं आम्हाला वाटत आहे. कारण आम्हाला स्वातंत्र्य मिळालं. आज अगदी स्पेसमध्ये सुद्धा सुनीता विल्यम गेली, प्रत्येक ठिकाणी महिला या काम करतायत, त्यांना स्वातंत्र्य मिळालेलं आहे. या स्वातंत्र्याचं आम्ही महिला आणि मुली निश्चितपणे स्वैराचारामध्ये त्याचा कधी आम्ही उपयोग करणार नाही, परंतु आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. पूर्वी जिवंत जाळलं, नंतर गर्भामध्ये असतानाच मारलं, प्रत्येक ठिकाणी मुलीला हीनतेची वागणूक दिली जाते. आणि जे समाजामधले विकृत पुरुष आहे, जी समाजामधले जे समाजकंटक आहे, त्यांना असं वाटतं की ह्या मुली परत दाबल्या जाव्यात, यांना परत कुठल्याही प्रकारचा अधिकार नको, अशा प्रकारचं वातावरण झालंय. मुली घाबरलेल्या आहेत, तुम्ही आता घोषणा बघितल्या, मुली घाबरलेल्या आहेत, शाळेत जावं की नाही, पालकांना वाटतं मुलींना शाळेत पाठवावं की नाही, अगदी मुलींनी घराबाहेर पडावं की नाही, मुलींनी जगावं की नाही, मुलींनी जन्माला यावं की नाही, अशी स्थिती झाली. माझं लहानपण आठवलंय, मी आता 65 वर्षाची आहे. माझं लहानपण आठवलं, मुक्तपणे फिरत होते, मुक्तपणे शाळेत जात होते, शाळेत तर वस्त्यांवरनं आम्ही शाळेत जात होतो, पण कुठल्या प्रकारचा धक्का आम्हाला कधी लागला नाही. इतकं चांगलं जीवन आमचं गेलं. परंतु आता या सगळ्या छोट्या मुली कसं जीवन जगतील याची आम्हाला काळजी पडलेली आहे. इतक्या छोट्या आहेत मुली. कालची जी घटना घडली, अहो तुम्ही 2 महिन्याच्या, 4 महिन्याच्या, 4 वर्षाच्या, 5 वर्षाच्या या कळ्या त्यांना तुम्ही असं करताय का होत आहे? तेव्हा सरकारने या बाबतीमध्ये कठोर निर्णय घेतला पाहिजे. मुली म्हटल्या फाशी द्या. मला तर वाटतं असे आरोपी सापडले तर त्यांना चौकामध्ये जिवंत जाळलं पाहिजे. अशा
बरोबरच असं का झालं? काय चूक होती मी म्हणते त्या मुलीची? सरकारने याबाबत कठोरात कठोर त्या शिक्षा केली पाहिजे त्या माणसांना. आज आम्ही सुरक्षित नाहीये. आज मला शाळेत येताना भीती वाटते, कारण की इथे आम्हाला सुरक्षा नाही भेटत आहे. रस्त्यावरून जाताना आम्हाला भीती वाटते. काल बदलापूरमध्ये त्या छोट्या मुलींवर अत्याचार झाला. काय चूक होती त्यांची? पण एवढी एवढी मोठी घटना घडते, सरकार काय झोपा काढतंय का? त्या सरकारने त्या नराधमांना शिक्षा केलीच पाहिजे असं माझं म्हणणं आहे. मुलींनी जगावं की नाही असा प्रश्न आज मुलींपुढे उभा राहिला आहे. मुलींचं संरक्षण हे झालंच पाहिजे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.